नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही म्हणाल की रक्षाबंधनचा व्हिडिओ टाकणार आहेत आणि हा काय आहे, तर बघा किती गोंधळ आणि कशी आम्ही रक्षाबंधन साजरी केली. तर रक्षाबंधनच्या पहिल्या दिवशी भाऊ आला होता. तर खूप दिवस झाले होते, कलर घराचा खूप खराब झाला होता. आज उद्या आज उद्या करता करता बरेच म्हणजे बरे बरेच दिवस ओलांडून गेले तरी काही त्याचा योग येतच नव्हता, कारण भाऊ पेंटिंगचं काम करतो. हे बघा, भिंत पूर्ण पाण्याने अशी ओली झाली होती आणि एकदम खराब झाली होती. तर माझे सणवार असले की माझे ब्लाऊज शिवायचे असतात, गणपतीमध्ये ब्लाऊज द्यायचे असतात, दिवाळीला ब्लाऊज, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये लगन सराईचे ब्लाऊज. मग मला वेळ नसतो आणि ह्यांना वेळ नसतो, मग करायचं तरी कधी. खूपच खराब झाला होता. मग ह्यावेळेस भाऊंनीच माझ्या भावानीच मनावर घेतलं की नाही, मी आदल्या दिवशी येतो आणि आपण करून घेऊया, कारण खूप खराब झालं आहे. त्याला अगदी असं बघी घर घरामध्ये आल्या आल्या त्याला अगदी असं घर टकाटक म्हणजे रंग वगैरे, आता स्वतः रंगाचं काम केल्यावर त्याला तसंच वाटणार ना, कारण मी जर ब्लाऊज शिवते तर शोल्डर गळत असेल तर मला असं वाटणार की शोल्डर गळणारा ब्लाऊज आहे तर मी एकदम छान शिवू शकते. तसंच त्याला घरात घुसल्या घुसल्या रंग खराब दिसला की तो नेहमी म्हणायचा करून घेऊया का, करून घेऊया का, पण आमचा काही योगच यायचा नाही. आमच्या दोघांना आम्ही सांगायचे मला वेळ नाही, ते म्हणायचे मला वेळ नाही. मग त्यांना पण मिस करावं लागलं रक्षाबंधनला. ते ताईकडे जातात पुण्याला, आमच्या नणंदबाईकडं, पण ह्यावेळेस ह्या घराच्या कलरमुळे त्यांना पण जाता आलं नाही, कारण एकटाच तो कसं करणार म्हणून त्यांना पण जाता आलं नाही. तर ताईला सॉरी. तर हे बघा, रक्षाबंधनच्या दिवशी सकाळी सकाळी उठून हे असं लगेच सकाळी सकाळी, कारण पहिल्या दिवशी आत आतमधल्या रूमला पुट्टी भरून घेतली होती आणि मग सकाळी रक्षाबंधन तर एक दीडच्या नंतरच होतं. तर पूर्ण घरात पसारा पसारा, मग काय जेवण बनवायचं, भाजी काय कापणार, काय कसं बनवणार. तर म्हटलं चला पुरणपोळी सोपी असते, कारण आम्हाला पुरणपोळी साध्यासुध्या सणाला पण तीच असते, मग सवय झालेली आहे. कारण पटकन डाळ शिजून घेतली, वाटून घेतली आमटी. तर ह्यावेळेस असं भजे पापडं वगैरे असं काही दुसरं केलं नाही, फक्त नैवेद्यासाठी पुरणपोळ्या आणि बाकी काहीच नाही. ब वरण भात, सॉरी आमटी भात आणि पोळ्या. बघा पसारा, काय शोधायचं आणि काय करायचं कळाय मार्ग नाही. घर छोटंसंच आहे, कारण घरात पाऊल घालताच लगेच घर संपतं, खूप छोटं आहे. पण करायला घेतल्यावर कळतं की किती पसारा आणि काय कसं करायचं. तर खूप गोंधळ होता रक्षाबंधन दिवशी. तर आम्हाला रक्षाबंधन पण साजरी करायची आहे. श्रावणी सोमवार, त्याच्यामध्ये उपवास सोडायचा भावाचा आणि माझा उपवास होता आणि बाकीच्यांचा उपवास काही नव्हता. आणि मला सर्दीची म्हणजे धुळीची एवढी ॲलर्जी आहे ना, अक्षरशः शिंकून शिंकून असं पोटात दुखायला लागतं, एवढ्या शिंका येतात. तर मी सकाळपासून मास्क लावूनच होती. तर मग आम्ही दुपारी दोनच्या नंतर उपवास सोडतो श्रावण महिन्यातल्या सोमवारी. तर म्हटलं बाबा चला काहीच केळीचं पान असं वगैरे काही नाही आज, हा सोमवार आपण साधासुद्धा असा सोडून घेऊया. तर मग आम्ही उपवास सोडून घेतला अडीचच्या दरम्यान. मग परत ते लोकं त्यांच्या कामाला लागली. ह्यांना तर काय एवढं जमत नव्हतं, पण बाकीचे बारीक सारीक कामं आहेत ते थोडं भावाला मदत करत होते. आणि सार्थकचं त्याच्यामध्ये लुडबुड लुडबुड, कुठला रंग कसा करायचा काय करायचा, बसणार तर शांत नाही, पण हे बघा असं मी करणार मी लावणार. आणि ह्याच्या अगोदर जेव्हा भावाने रंग लावला होता घराला तेव्हा ते भिंतीचे बटरफ्लाय वगैरे आहेत ते दीदीने केली होती डिझाईन. तर ह्यावेळेस त्याचं चाललं होतं की आता मी करणार. तर हे बघा सगळे बटरफ्लाय ह्यावेळेस आता निघाले आहेत. आता साधं प्लेन सिम्पल करायचं आहे, कारण वेळ नाही एवढा. तर त्याला मी बोलते की चला बाबा रक्षाबंधन करून घेऊया. मंदिरात वगैरे जाऊन आली होती मी, त्याच्यानंतर म्हणलं चला रक्षाबंधन करून घेऊया, मी तयार झाले. तर ते लोकं काय ऐका तयार नव्हते. मग मी ह्यांना बोलली की मला मंदिरात घेऊन चला तोपर्यंत. तर हे बघा काशीनाथ अन्नपूर्णा शिवमंदिर आहे हे. तर खूप छान मंदिर आहे. हे बघा सगळे ते मंदिर आहे, सगळे देवस्थान आहेत. विठ्ठल रुक्माई, दत्तात्रय, मारुती, सगळे म्हणजे सगळे देव आहेत. तर नंदी. तर मंदिरात ह्यावेळेस कारण ए टाईपमध्ये मी जिथे मंदिरात जाते तिथे सगळं साहित्य भेटतं, बेल, फूल, हार. तर आम्ही असं अचानक आतल्या रस्त्याने गेलो तर मला असं पूजेचं ताट वगैरे काय तयार करून घेऊन जाता आलं नाही. तर मी काय नाही असंच दानपेटीत पैसे वगैरे असं म्हणजे जेवढं होईल तेवढं टाकले, कारण ताटच नेलं नव्हतं. घरात खूपच गोंधळ होता आणि तिथे मला मंदिराच्या समोर काही भेटलं नाही. तर हे बाबा देवा माफ कर, ह्या सोमवारी मी पुढच्या सोमवारी व्यवस्थित येईन. तर मग देवाला नमस्कार करून घेतला, म्हणलं तुझ्या दर्शनाला तरी घेऊन आलं. मग दर्शन झालं छान व्यवस्थित. पाऊस होता बारीक बारीक. आता साडे नऊच्या आसपास रक्षाबंधन आपल्याला पूर्ण करायची होती. तर स्वयंपाक तर दुपारी झाला होता. तर म्हटलं चला दर्शन घेऊन या. मग घरी आली, रक्षाबंधनचं ताट तयार केलं. हे बघा असं व्यवस्थित ताट तयार केलं. दुपारी तर काय आम्हाला रक्षाबंधन साजरी करता आली नव्हती, त्यामुळे आता सात साडेसात झाले होते, दिवाबत्तीचा टाईम झाला. तर म्हणलं चला आता रक्षाबंधन करून घेऊया.
तर त्या लोकांचं म्हणजे हे तर मला घेऊन गेले होते गाडीवर, त्यांचं जरा बरं होतं अवतार. भावाचा त्याचं काही कामच होत नव्हतं. तर त्याला म्हटलं चला तयार व्हा, थोडा हातपाय धुवून घ्या जसं जमेल तसं. तर ते लोकं हातपाय धुवायला गेले, तोपर्यंत मी श्रीकृष्ण आणि गणपतीला राखी बांधून घेतली. छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, बांधता येत नाही, पण त्यांच्या नावाने मी त्यांच्यासमोर ठेवून देवाला नमस्कार करून घेतला. आणि मी आता गोंडे उद्या व्यवस्थित तिकडे मंदिराला, मी दरवर्षी गोंडे अगोदर बांधते, तर ते आता व्यवस्थित ज्या ठिकाणी मंदिर असते तिथे ठेवल्यावर करून घेईन. पण गणपतीला आणि श्रीकृष्णाला राखी अर्पण करून नमस्कार केला. आणि आता पाट वगैरे कुठे आहेत काय काय शोधण्यात एवढा वेळ घालवण्याची तयारी नव्हती, म्हणून म्हटलं चला जे आहे त्याच्यावर आपण रक्षाबंधन करून घेऊया. मग हे पण गेले नव्हते बघा रक्षाबंधनला, तर मग तिघं कसं बसवणार म्हणून दोघाला केलं अगोदर. आणि मग सोनूनी पप्पाला पण राखी वगैरे बांधली, कारण कशी सुनी ठेवणार म्हणून, नाहीतर दरवेळेस ते ताईकडे जातात. मग रक्षाबंधन झालं साडेसातच्या आठच्या दरम्यान. मग नंतर अजून थोडं कलर करायचा राहिलाच होता. आतमधल्या रूमला फक्त पुट्टी भरली आहे, किचनला पण काहीच नाही, फक्त हॉल तरी तयार करून घेऊया, म्हणजे पसारा पसारा घरभर होणार नाही. हॉल झाल्यावर सगळं कसं इकडं आणून ठेवून तिकडचं करता येईल. आणि भिंत खूप खराब झाली होती म्हणून पुट्टी सुकायला दोन तीन दिवस लागणार आहेत. तर मग हे बघा रात्रीचे बारा वाजले रक्षाबंधनच्या दिवशी, म्हणजे सोमवारी आम्हाला रात्री बारा वाजले. कचरा वगैरे काढून आता चला म्हणलं चला झोपूया. तर फक्त हॉल झाला आहे, बाकी अजून सगळं काम तसंच बाकी आहे. तर आता म्हणलं बारा वाजले तर आता झोपायला पाहिजे. चला मग हा व्हिडिओ एवढाच होता. तर तुम्हाला माझा हा रक्षाबंधनचा आणि आमचा हा गोंधळाचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच व्हिडिओमध्ये पुन्हा. धन्यवाद.